नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे नरक चतुर्दशी आणि त्याचबरोबर आजचं म्हणजे लक्ष्मीपूजनचा पण मुहूर्त आहे, म्हणजे संध्याकाळी, आणि त्याचनंतर उद्या पण आहे. तर आज तर मी काही लक्ष्मीपूजन करणार नाही आहे, म्हणजे घरातलं. तर मी आज कंपनीमधलं लक्ष्मीपूजन करणार आहे संध्याकाळी. म्हटलं मुहूर्त पण आहे, त्याच्यामुळं मग आजच मी करणार आहे संध्याकाळी आणि उद्या घरातलं लक्ष्मीपूजन करणार आहे. पण नरक चतुर्थी असल्यामुळे आज कसं अभ्यंग स्नान वगैरे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. त्याचबरोबर आहे ना माझं छान असं झालं, मी 4 वाजताच उठलेली होती, छान असं रांगोळी वगैरे काढून झालं माझं. आणि त्याचबरोबर आता इथं देवांना आहे ना मी ना उटणं वगैरे लावून आहे ना छान अशी ना आंघोळ घालत आहे, म्हणजेच आपण स्नान घालत आहे असं म्हणतो देवांना. तर इथं काही सगळं आहे ना मी करून घेते आहे छानपैकी आहे ना, म्हणजे इतकं छान वाटत होतं ना. मी म्हणजे दरवर्षी मी आहे ना देवांना आहे ना दिवाळीमध्ये आपण जसं आहे ना अभ्यंग स्नान करतो ना तसंच देवांना पण मी ना करवत असते. म्हणजे त्याचबरोबर उटणं वगैरे सगळं देवांना लावते आणि पाणी ना मी कोमट पाणीने आंघोळ घालत असते देवांना. आणि त्याचनंतर जर मग पंचामृतने पण आपण आहे ना घालू शकतो आहे आंघोळ. तर मी आता इथे सगळं काही करून घेते आहे. मी फक्त आता आहे ना स्वामींचं अभ्यंग स्नान दाखवलं आणि देवीचं सगळ्या देवांचं आहे ना मी दाखवलं नाही, कारण की मी ऑलरेडी ना हा व्हिडिओ ना खरंच खूप मोठा झालेला आहे. सो तुम्ही ना पूर्ण संपूर्ण बघा स्किप न करता. त्याच्यामुळं काही काही आहे ना मी ना पार्ट आहे ना म्हणजे व्हिडिओचे जे पार्ट आहे ना ते ना स्किप केलेले आहे. तर आता इथे छानपैकी ना देवांना आंघोळ वगैरे घालून झालं आहे. त्याचबरोबर आहे ना पूजा वगैरे छान झाली आणि एक पण ती आपल्याला दान करायची असते नरक चतुर्दशीला, तर ती पण आहे ना देवाऱ्यामध्ये मी दान केली. आणि मंदिरात काय जायला जमलं नाही मला आणि मी जाणार आहे आता उद्या कसं लक्ष्मीपूजन पण आहे, त्याच्यामुळे मग आज सकाळीच आहे ना मी आहे ना फुलं आणायला जाणार आहे, म्हणजे मार्केटमध्ये. मी पिंपरी मार्केटमध्ये जाते, म्हणजे कसं थोडंफार स्वस्त भेटतात फुलं. तर मग तिथे मी ना सकाळी सकाळी जाणार आहे. सकाळी लवकर गेलं ना की फुलं छान भेटतात, त्याच्यामुळे मी इथं 6 वाजता म्हणजे इथलं सगळं आवरलं. मेन म्हणजे यांना आहे ना उठवलं होतं सगळ्यांना. मी रुचिकाला पण घेऊन गेली, म्हणजे ती पण लवकर उठली होती, नरक चतुर्दशी होती म्हणून. आणि सकाळी कसं आपण आहे ना जेव्हा आपलं अभ्यंग स्नान वगैरे झालं, देवपूजा झाली की देवांना पहिले ना आपण जे फराळ केलेलं असतं त्याचा नैवेद्य दाखवायचा. तर म्हटलं मी पहिले फुलं घेऊन येईल आणि मग देवांना आहे ना नैवेद्य दाखवल, कारण की सगळ्यांना यांना पण आहे ना ओवाळायचं होतं मला, कारण की दिवाळीच्या दिवशी घरातले सगळ्यांना आहे ना ओवाळायचं असतं. तर म्हटलं पहिले ना फुलं घेऊन येईल आणि मग सगळ्यांना ना ओवाळेल आणि नैवेद्याचं म्हणजे जे फराळाचं ताट आहे ते पण मी देवांना दाखवेल. सो आता इथं आलेली आहे, गर्दी भरपूर होती.
तर मला आता सगळ्यात पहिले ना गजरे घ्यायचे होते. ह्यावेळेस म्हटलं छान असं आहे ना जे तुळशी वृंदावन आहे ना, मला आहे ना ते छान असं आहे ना गजऱ्यांनी सजवायचं होतं. तर ते गजरे घेतले आणि त्यात गुलछडी असे भरपूर आहे ना फुलं घेतले मी. तर आता इथे मला आहे ना 200ला आणि जे लाल आहे ना ते मला 100 रुपयालाच भेटले. तर मग आता इथे ना 2 असे घेतले मी आणि रेड आहे ना फक्त एकच घेतलं मी. त्याचनंतर आता ही पिवळी फुलं, पांढरी फुलं ही कसं डेकोरेशनला आहे ना लागतात भरपूर, त्याच्यामुळं मग आणि मला ही 100 रुपयालाच पडली, 1 किलो 100 रुपयाला असं पडली. तर डेकोरेशनला आहे ना खरंच खूप छान असतात ही फुलं, पाकळ्या पण खूप छान पडतात याच्या आणि फुलं पण आहे ना टवटवीत जशी तशी राहतात. म्हणजे ना 3-3 4-4 दिवस आहे ना आपण जर डेकोरेशनसाठी ठेवलं ना ती फुलं जशी तशी राहतात. तर त्याच्यामुळे मग ही फुलं मी जास्त घेते. तर फुलं घेऊन मग मी घरी आली, रुचिकाला घेऊन गेलेली होती मी आणि छानपैकी आता देवांना आहे ना नैवेद्य ठेवला. त्याच्यानंतर यांना ओवाळलं सगळ्यांना मी, तर ते काही मी शूट घेतलं नाही. त्याच्यानंतर आहे ना मी ना शॉपिंग करायला गेली होती ना, तर तेव्हा आहे ना हा दिवा घेऊन आलेली होती मी. म्हणजे दिवा नाही आहे, ते कापूरदानी आहे, याच्यात आपण आहे ना कापूरदानी पण नाही, सॉरी, धूपदानी आहे ती. तर आता आहे ना यांच्याकडनं आहे ना ते लावून घेते मी. तुम्ही दरवाजाच्या बाहेरचा जो माझा दिवा बघितला असणार आहे ना, तर त्यांच्याकडनंच आहे ना मी हे घेऊन आली. मागच्या वेळेसच मी बघितलं होतं, पण म्हटलं आहे ना एक एक वस्तू आपण घेऊया, सगळंच असं एक खट्टी नको, म्हणून ह्यावेळेस मी दिवाळीच्या वेळेस घेतलं आहे मी.
जोरात जोरात.
शाळेची घंटा.
जोरात, शाळा सुटलेली कळेल का मुलांना?
अरे ना.
मी ते आणलंय ना कंपनीतून. चल. ए विनिता.
आता मी श्रीपादला घेऊन गेला चालेल ना?
अगं याची एक कडी कुठे आहे, पडली का? नाही ना, आत्ता पप्पा हे झालं. तर कशी वाटली ही धूपदानी नक्की मला सांगा. इतकी छान वाटत होतं ना, घरात नवीन लुकच आला आणि यांचं चालू होतं मस्ती, म्हणजे भांडा भांडी चालू होती यांच्या इथं.
हो मांडा चिडका कांदा तो भाऊ, सडका कांदा. हो.
तर आता सकाळनंतर आहे ना मी डायरेक्ट संध्याकाळचं आहे ना तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर आज कसं नरक चतुर्थी असल्यामुळे ना आपल्याला आहे ना प्रत्येक ठिकाणी ना दिवे लावायचे होते, म्हणजे पंती लावायची होती. पाण्याच्या ठिकाणी जिथं आपण स्वयंपाक करतो म्हणजे अन्नपूर्णा, तिथे बाथरूम, म्हणजे जिथं अंधार आहे ना तिथे प्रत्येक ठिकाणी ना आपल्याला आहे ना पंती लावायची होती. तर मी आता आहे ना प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक बेडरूममध्ये, बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये प्रत्येक ठिकाणी ना मी पंती लावलेली होती. आणि मेन म्हणजे आता कसं जुन्या आपण गावाकडे उखरड्यावर आहे ना म्हणजे जिथं आपण कचरा वगैरे टाकतो तर तिथे आपण आहे ना पंती लावायची. तर आता तर काही शक्य नाही आहे म्हणून मग मी काय करते, आपण जिथं कचरा ठेवतो ना तर तिथं मी एक पंती लावते आणि असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी पंती लावते. तर आता आहे ना सगळीकडे माझी ना पूजा वगैरे छान अशी झालेली आहे.
सगळीकडे ना दिवे वगैरे लावून झालेले आहे. तर आता मी चाललेली आहे कंपनीमध्ये, कारण की ना कंपनीचं आज लक्ष्मीपूजन करून घेणार आहे मी. कारण की प्रत्येक वेळेला काय होतं, ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं ना त्या दिवशी मला खूप घाई होते. म्हणजे सगळी सजावट करायची असते, मेन म्हणजे कंपनीची पूजा, परत घरातली पूजा, असं सगळं मला आहे ना करायचं असतं. त्या पण आज म्हटलं मुहूर्त पण भेटलेला आहे छान असा, म्हणून म्हटलं आज आहे ना कंपनीची पूजा करून घेऊया. तर त्याच्यामुळे दुपारी पण आहे ना मला ही सगळी काही तयारी करण्यात वेळ गेला, त्यात घरातलं मग स्वयंपाक वगैरे असं सगळं काही होतं त्याच्यामुळे. तर मग आता आहे ना मी आलेली आहे कंपनीमध्ये. आता इथे ना पूजा वगैरे मांडून घेते मी, कारण की कसं तयारी वगैरे करून ठेवलं ना की पटकन आहे ना मग पूजा मांडायला पण आहे ना बरं पडतं. तर आता इथं पूजा मांडून घेते आहे. पूजा काही सगळी मी तुमच्याबरोबर शेअर करणार नाही आहे, थोडी थोडंसं शेअर करणार आहे. तर आता इथं सगळी काही पूजा वगैरे करून घेणार आहे. आणि ह्यावेळेस आहे ना मी माझ्या नंदेना त्यांना पण बोलवलेलं आहे, कारण की त्यांनी ना कंपनी बघितलेली नव्हती. त्याच्यामुळे म्हटलं आता कसं लक्ष्मीपूजनचं छान असं शुभ दिवस पण आहे, म्हणून म्हटलं ह्या दिवशी त्यांना बोलूया आणि दाखवूया. त्याचबरोबर आता इथं रुचिका छान अशी रांगोळी काढतीये. माझी आता इथं पूजा मांडून झालेली आहे आणि आता मी ना छान अशी दिवे लावून घेणार आहे आणि पूजेला सुरुवात करणार आहे. आणि बाहेर पण आहे ना सगळ्या मुलांनी ना छान असे ना दिवे लावून घेतले, म्हणजे पंत्या लावून घेतल्या. आणि आता इथे ना अभिषेक वगैरे घालून घेते मी आणि छान अशी पूजा करून घेते. तर आता इथे छान अशी ना पूजा वगैरे करून झाली माझी. आणि त्याचनंतर आता हे सगळेजण आलेले होते मंडळी, तर त्यांना आहे ना हे कंपनी वगैरे दाखवत होते. आणि त्याचबरोबर कंपनीमधले ना जे सतीश आहे तर त्यांच्या पण फॅमिलीला आहे ना मी बोलवलेलं होतं. मग ते पण आहे ना छानपैकी ना त्यांनी पण आहे ना म्हणजे कंपनी वगैरे बघितली. आणि त्याचनंतर मग मी ना जे मशीनची पूजा आहे ना ती करून घेतली. आणि नंतर बाकीच्या मशीनची पूजा आहे ना मी कंपनीमधल्या मुलं जे असतात ना त्यांनाच करायला लावते. आणि त्याचनंतर छान असं आहे ना नाश्ता पण मागवलेला होता सगळ्यांसाठी. तर नाश्ता वगैरे त्यांचा झाला आणि त्याचनंतर आहे ना आरती राहिलेली होती, मग ती आरती वगैरे करून घेतली. म्हणजे तर चला आता छान अशी पूजा झालेली आहे. त्याचनंतर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि मेन म्हणजे फटाके उडवायचं. तर आता सगळ्यांना आहे ना थोडे थोडे आहे ना म्हणजे फटाके यांनी आणलेलंच होतं आणि मेन म्हणजे लक्ष्मीपूजन झालं ना तर एक लडका होईना आम्ही वाजवतोच. तर आता इथे ना थोडेफार फटाके वाजवले, म्हणजे रात्रीचे आम्हाला आहे ना 10 वाजले होते घरी जायला. तर त्याच्यानंतर आल्यानंतर मी काही शूट वगैरे केलं नाही. आणि मेन म्हणजे आता मी हे जे तुमच्याबरोबर शेअर करते तर हे आहे लक्ष्मीपूजनचं सकाळचं म्हणजे. तर आता इथे ना माझी पूजा वगैरे सगळं काही झालेलं होतं, ते काही शेअर केलं नाही मी तुमच्याबरोबर. त्याचनंतर आता इथे ना दरवाजावर म्हणजे मेन मेन दरवाजावर तर आता इथे ना मी दरवेळेस काढत असते शुभलाभ. तर आता हे जे मी काढते अष्टगंधाने काढते, म्हणजे त्याच्यामध्ये अष्टगंध प्लस अत्तर असं सगळं काही मिक्स करून आहे ना मी शुभलाभ असं लिहित असते. आणि त्याचनंतर केंद्रामध्ये जी आपण सेवा केलेली असते 8 दिवस, तर त्याच्यामध्ये पण दिलेलं आहे, म्हणजे हे जे आहे देवाचं मंत्र म्हणजे देवीचं मंत्र, सो ते पण काढायचं असतं दरवाजावर आपल्याला लक्ष्मीपूजनच्या दिवशी. सो ते पण काढून घेतलं, म्हणजे कुंकवाने काढायचं असतं आपल्याला हे. तर ते काढून झालं, त्याची पूजा वगैरे करून झाली. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे स्वयंपाक करणं, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण की मी लक्ष्मीपूजनला पुरणपोळीचा स्वयंपाक करत असते. तर ते एकीकडे माझं चालू होतं, म्हणजे तयारी पण चालली होती, डेकोरेशनची पण तयारी. कारण की ह्यावेळेस काय झालं, मी आदल्या दिवशी कंपनीतलं लक्ष्मीपूजन केलं, त्याच्यामुळे आम्हाला घरी यायला 10 वाजले. आणि आदल्या दिवशी मी कसं थोडंफार का होईना डेकोरेशन करून घेत असते, पण रात्री उशीर झाल्यामुळे मग मी काही बाकीचं डेकोरेशन केलंच नाही, म्हटलं उद्या सकाळी करूया. तर त्याच्यामुळे मग थोडीशी आता स्वयंपाक पण आणि त्याचनंतर डेकोरेशन पण. आणि काल सकाळी ही फुलं आणलेली होती ना मी, ती छान अशी ना प्रत्येक ठिकाणी ना व्यवस्थित ठेवली, म्हणजे याला तरी अर्धा ते पाऊण तास तरी गेला. त्याच्यानंतर आम्ही बसलो जेवायला, कारण की ना म्हटलं पहिले जेवण करून घेऊया आणि मग अर्धं जे राहिलेलं डेकोरेशन ते करूया. रुचिका पण मला भरपूर अशी मदत करत होती. तर आता पूजा मांडायची होती, पूजा मांडायला तर मला भरपूर असा वेळ जातो. तर सगळ्यात पहिले ना मी ना हळदीचं लेपन करून घेते आणि मग त्याच्यानंतर आहे ना त्याच्यावर आहे ना कुंकवानी स्वस्तिक काढून मग पूजा मांडत असते.
तू काही मदत करत नाही
सो सगळ्यात पहिले मग मी तसंच केलं.
का बरं?
आणि नवीन बेडशीट आहे ना मी दरवर्षी आणत असते पूजेसाठी, आणि मग ती बेडशीट व्यवस्थित अशी अंथरली, कारण की आपण कसं कुंकवाने स्वस्तिक काढलेलं असतं ना, तर मग ते बिघडू नये म्हणून आहे ना व्यवस्थित अशी ना <laughs> टाकली मी रुचिकाच्या मदतीने ती बेडशीट.
ही छान अशी डबल केलेली आहे समई. त्याच्यावर आता रुचिका लावते, मग नंतर मग मी छान अशी रांगोळी काढणार आहे फुलांची. आणि पण माळा लावल्यात.
आणि मग नंतर असे फ्लावर वगैरे लावून घेतले पटकनी आणि मग पूजा मांडायला सुरुवात केली.
आता पूजा मांडून घेते पटापटापट. आणि तिकडे मी किचनमध्ये तयारी करून ठेवली, काय काय लागतं.
तर पूजा मांडायला मला इथे ना अक्षरशः ना 2 तास तरी लागले.
इथे माळा बनवणं चालू आहे. इथं पंत्या काढून ठेवल्यात मी, कारण की ना पटापटा लागतात. पूजेच्या इथं 13 आणि घरात प्रत्येक ठिकाणी लावायला, म्हणजे बाथरूममध्ये पण आपल्याला लावायचे असतात. ते कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं मी. तर त्या इथं काढून ठेवल्या आहेत. ह्या पण पूजेसाठी लागणार आहेत, ह्या पण बाहेर लावण्यासाठी काढून ठेवलेल्या आहेत. आता इथं खूप पसारा आहे, बघू शकता तुम्ही. किचनमध्ये सकाळी छान असा साफ केलेला होता, पण आता पूजेची तयारी करायची म्हणून इथे हे सगळं काही पूजेचं काढून ठेवलं आहे. हे धूपचं ताट तयार करून ठेवलं आहे, म्हणजे इकडं तिकडं लावायला नको. इथं पंचखाद्य काढून ठेवलं आहे मी, फक्त खारीक ठेवायची राहिली आहे. असं काही तयारी माझी चालू आहे. समयाने ते कलश पण हे झालेलं आहे. इथे एक आपलं कडधान्य ते काढून ठेवलं आहे. सो अशी तयारी आता पटापटा ठेवते मी हॉलमध्ये. चला,
तर बघितलीच माझी तयारी. आता बऱ्यापैकी आता इथे मांडून झालेलं आहे आणि ही जी शिराई आहे तर इथे ना त्याच्या खाली स्वस्तिक काढायचं होतं आपल्याला. आणि ही शिराई आहे ना पहिले मेन म्हणजे ना आता इथं ठेवली आहे मी, पण जेव्हा पूजेच्या वेळेस आहे ना ती तुळशी वृंदावनच्या तिथे ठेवून मग आपल्याला घरात आतमध्ये घ्यायचं, ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर आता इथं डेकोरेशन माझं चालू आहे, थोडं थोडं क्लिप मी घेते आहे, पूर्ण काही नाही, कारण की लवकर असं करायचं होतं म्हणून. तर आता इथे रुचिकाला पण आहे ना मी मदतीला घेतलेलं आहे, तिला म्हणजे मी जसं जसं सांगेल ना ती तसं तसं करत होती. तर आता इथे ना खाली असं डेकोरेशन मी करते फ्लावरचं. आणि इथे पायरीवर आहे ना ह्यावेळेस ना खूप छान आयडिया आली होती मला, तर ती खरंच आहे ना सत्यात उतरवली आहे मी. तर ती तुम्हाला पुढे जाऊन कळेलच की कसं काय ते. आणि हे छान असं ना मी दिव्यांचं मागवलेलं होतं, पण म्हटलं आता ह्यावेळेस ना तिथे भरपूर असे दिवे असणार आहे, तर पूर्ण दिवे नको लावायला, कारण की एवढे दिवे पण लावणं चांगलं नाही. म्हणजे आपण कसं साडी वगैरे घालतो, ड्रेस वगैरे असं चुकून लागेल, आणि लागलंच आहे माझ्या साडीला खरं तर, पदराला साडी थोडी का होईना माझी ना हे जळालीच आहे. तर आता इथे ना म्हणून मग मी काय केलं आयडिया की फक्त फुलं ठेवूया आपण आणि वरचेच आहे ना थोडेसे दिवे लावूया. तर तसंच केलं मी. आणि आता इथे गजरे मी काल तुम्हाला सांगितलंच, मी खूप असे गजरे आणले, तुम्ही ते बघितलेच. तर आता मला आहे ना असं आहे ना पूर्ण आहे ना तुळशी वृंदावन आहे ना छान असं सजवायचं होतं. आणि त्याच नंतर मेन गोष्ट म्हणजे मला प्रचंड आवडलेली होती ही जी दरवाजाला आता रुचिका लावते ती, तर हे शुभ लाभ ते इतकं सुंदर होतं ना, आणि मी ते लगेच घेतलं, कारण मला म्हणजे असं वेगळं काहीतरी युनिक करायला आवडतं खरं. आणि मग म्हणून आहे ना मी असं हे घेतलं आणि छान असं दरवाजाला लावलेलं आहे. बघू शकता तुम्ही, ते कमळाच्या आकाराचं पण आहे, त्याच्यावर छान असं लिहिलेलं आहे आणि छान असं दरवाजाला बसलं. रुचिकाला म्हटलं असं आहे ना चिटकवण्यापेक्षा आहे ना तू आहे ना छान असं आहे ना दोन आहे ना छोटीशी खिळे ठोकते आणि मग त्याला लटकव, म्हणजे ते ना नंतर आपल्या काढता पण येतील आणि ते छान राहतील पण. तर आता इथं बाकीचं भरपूर असं डेकोरेशन झालेलं आहे. काही काही गोष्टी ना मी खरंच आहे ना घेताच नाही आली मला क्लिप. आणि आता इथं शेवटी फुलांच्या रांगोळ्या राहिलेल्या होत्या, तर त्या काढून घेतल्या. एका रांगोळीला आहे ना मला वेळ जात होता, मग यांना आहे ना थोडंसं मदतीला बोलवलं, मग यांनी ना छान अशा आहे ना मला पाकळ्या करून दिल्या आणि मग पटापटा आहे ना अशा ते फुलांच्या रांगोळ्या झाल्या. तर ते आता सगळं काही डेकोरेशन आहे ना तुम्हाला पुढे जाऊन कळेलच, त्याच्यामुळं व्हिडिओ संपूर्ण बघा. सो आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मी तुम्हाला खरं सांगते इतकं प्रचंड गरम होत होतं, म्हणजे आभाळ तर आलेलंच होतं आणि त्यात इतकं गरम होत होतं ना अक्षरशः. मग म्हटलं नवीन साडी आहे ना नंतर घालूया, मग मी आता ही साधी साडी घालू, साधी म्हणजे नवीनच होती ती पण. सो नवीन साडी ही घातली मी आणि मग पूजेला बसलेली आहे. तर आता इथे ना सुरुवातीला मी ना आपलं तुळशी वृंदावनची पूजा करून घ्यायची, तुळशीची पूजा करून घ्यायची मेन म्हणजे. आणि मग जी शिराई, जो आपण शिराईच म्हणतो, झाडू, कोणी कोणी झाडू पण म्हणतं, तर आता ही झाडू म्हणजेच लक्ष्मी असते, तर तिथं आहे ना म्हणजे आपल्या वृंदावनच्या तिथे थोड्या वेळ ठेवायची तुळशीजवळ. तुळशीची पूजा ते झाल्यानंतर मग मेन डोअरमधून आहे ना आपल्याला आहे ना घरामध्ये, म्हणजे ती आपली लक्ष्मीच असते, तर ती लक्ष्मी ना मेन डोअरमधून आहे ना आपल्याला घेऊन यायची आहे. तर मेन म्हणजे पहिले तुळशीची पूजा झाल्यानंतर आपण आहे ना आपलं उंबरठ्याचं पूजन करायचं आणि मग हे झाडूचं पूजन करून मग आतमध्ये घ्यायचं. तर आता मी ना सगळे दिवे ना सगळे म्हणजे जिथं जिथं ठेवायचे होते ना पायरीवर, तर तिथं मी सगळं काही ठेवून घेतले. आणि रुचिकाला म्हटलं मी जेव्हा माझं पूजन झाल्यानंतर आहे ना, जेव्हा पूजेला लागेल ना तेव्हा मग ते तू दिवे ना पेटून दे, म्हणजे छान असं आहे ना पूजा माझी एकीकडे होईल आणि एकीकडे दिवे पण लागणं होऊन जाईल. कारण की मी बरोबर आहे ना 6 वाजता पूजेला लागलेली होती. थोडंफार आहे ना इकडं तिकडं होतं तयारीमुळे आणि त्याच्यामुळे, आणि 6 नंतरच मुहूर्त होता, त्याच्यामुळे मग हे सगळं काही आहे ना मी व्यवस्थित आहे ना करत होती आणि रुचिका पण त्यात मला मदत करत होती. म्हणजे सगळेजण घरातले आहे ना छान अशी मदत करत होते मला, त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी ना काही काही शक्य होतात खरं तर. आणि मग असं पूजन झाल्यानंतर आहे ना मग घरातलं आहे ना मी पूजेला आहे ना सुरुवात करते. आणि इथं शूट आहे ना आता आदित्य श्रीपाद असं घेत होते, कारण की रुचिकाला आहे ना मी ना सांगितलं की तू आहे ना व्हिडिओ कर, म्हणजे कसं दिवे ते लावले, म्हणजे दिवे ते सगळीकडेच लावायचे होते घरामध्ये पण आणि बाहेरचे पण. तर मग आहे ना हे दोघंजणं माझं शूट घेत होतं ते. आणि त्याचनंतर रुचिका आहे ना व्हिडिओ पण करत होती. म्हणजे तुम्हाला आता मी पूजा करते तर तुम्हाला आहे ना पुढे गेल्यानंतर आहे ना व्हिडिओ पण बघायला भेटेल. आणि डेकोरेशन पण कसं झालेलं आहे तेही मला नक्की सांगा, कारण की ना पूजेला असं आहे ना भरपूर वेळ लागतो. म्हणजे घरातलं जे लक्ष्मीपूजन आहे ना त्याला जास्त वेळ लागतो, कारण की ना देवीचं पण पूजन, त्याचबरोबर मग मी सरस्वतीचं पण पूजन करते आणि त्याचबरोबर अष्टलक्ष्मीचं पण पूजन, म्हणजे वैभवलक्ष्मीचं जशी आपण पूजा करतो ना तर ती सेम पूजा आपण आहे ना आजच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण आहे ना करायची असते. त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो. परत आपली जी घरातली नाणी असते त्यांचं पूजन सगळं काही आहे ना असं व्यवस्थित झालं पाहिजे. त्याच्यामुळे ना मी असं काही निवांत आहे ना ही पूजा करत असते. त्याचबरोबर 13 दिवे पण आजच्या दिवशी लावायचे असतात. तर ते सगळं काही आहे ना मी इथं दाखवते आणि तुम्ही बघू शकता. आता इथं वैभवलक्ष्मी मातेचं आहे ना मी पूजन करून घेते. म्हणजे कसं त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये ना अष्टदल लक्ष्मी अष्टलक्ष्मी मातेंचं आहे ना फोटोज दिलेले असतात, मंत्र दिलेले असतात, त्याचबरोबर श्रीयंत्र असं सगळं काही आहे ना मी करून घेतलेलं आहे. थोडंसं बोलण्यामध्ये ना हे होतं आहे तर समजून घ्या. तर आता डेकोरेशनचं आहे ना तुम्हाला दाखवते कसं वाटलं डेकोरेशन दिवाळीचं, नक्की सांगा कमेंट्स करून.
तर बघितलंच तुम्ही डेकोरेशन बाहेरचं. तर जिथं पायरीवरती जे केलेलं आहे मडक्याचं, तर ते डेकोरेशन कसं वाटलं नक्की मला कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर आहे ना जे भिंतीवर रुचिकाने ना दुपारी केलेलं होतं, तर ते पण कसं वाटलं नक्की सांगा. म्हणजे कार्डबोर्ड हे करून आहे ना जे आपल्या ज्या माळा असतात ना त्या गोल फिरवल्या, अशा चिटकवल्यात म्हणजे, आणि ते भिंतीवर लावलेलं होतं. तर ते पण कसं वाटलं नक्की मला कमेंट्स करून सांगा. बाकीचे कॉर्नर, त्याचबरोबर मी फुलांच्या ज्या रांगोळ्या काढलेल्या होत्या त्या, तर आता आहे ना वेळ नसल्यामुळे ना मग नाहीतर आहे ना वेळ जर असताना तर मी साईडला आहे ना छान अशा आहे ना सगळ्या पंत्या लावणार होती. तर वेळ काही पुरला नाही म्हणून मग मी ते तशाच ठेवल्या त्या रांगोळ्या. बाकीचं पण डेकोरेशन कसं वाटलं ते नक्की सांगा मला. आणि आता माझी पूजा बऱ्यापैकी झालेली आहे. शेवटी ना आहुती द्यायची होती ना, सो मग ती देणार आहे आणि त्याच्यानंतर मग आरती. बस मग नंतरून आहे ना छान अशी पूजा झालेली आहे माझी. हे झाल्यानंतर म्हणजे तर ते पण आहे ना मी तुम्हाला आहे ना शेअर करणारच आहे माझी पूजा. तर ती पण कशी वाटली तेही मला कमेंट्स करून सांगा. आणि मग त्याच्यानंतर रुचिकाचं आहे ना हे शूट झाल्यानंतर आहे ना मग तिला पण म्हटले तू छानपैकी ना आता आवर, कारण की ह्या दोघांनी ना कपडे घातले पण नंतरून काढले पण, कारण की प्रचंड म्हणजे प्रचंड गरम होत होतं. ते तिकडं जाऊन आहे ना तिघं पण ACमध्ये बसलेले होते, म्हणजे आवरून आहे ना परत त्यांनी कपडे काढून ते बसलेले होते.
तर विचार करू शकता इतकं गरम होतं. तर मी तर पूजा करत होती, मी तर पूर्णच भिजली होती घामाने, एवढं गरम होत होतं. तर चला आता मी तुमच्याबरोबर ना छानपैकी अशी ना पूजा शेअर करते. छान असं आहे ना नैवेद्य पण दाखवून झालेला आहे, म्हणजे आपला फराळाचा आणि त्याचबरोबर पुरणपोळीचा सगळी काही आहे ना पूजा तुमच्याबरोबर मी शेअर करते. त्याचबरोबर आता मी साईडला रांगोळी काढलेली होती, रुचिकाकडनं आहे ना ते शूट घेतल्याच गेलं नाही, म्हणजेच लक्ष्मीकारक रांगोळी आणि त्याचबरोबर कुबेर रांगोळी. तर अशा दोन रांगोळ्या आहे ना आपल्याला लक्ष्मीपूजनच्या दिवशी काढायच्याच असतात. माझं आहे ना ह्या म्हणजे प्रत्येक रांगोळीचं आहे ना माझ्याकडे पुस्तक आहे, म्हणजे जे आपले प्रत्येक देव आहे ना त्या देवांचं जी रांगोळी आहे ना त्या रांगोळीचं आहे ना माझ्याकडे आहे ना पुस्तक आहे. सो मग मी ते बघूनच आहे ना रांगोळी काढत असते आणि प्रत्येक म्हणजे खूप जणांना आहे ना मी ते पुस्तक शेअर केलेलं आहे खरं तर. तर आता चला इथे छान पूजा झालेली आहे, तुमच्याबरोबर पण आहे ना नक्की कधीतरी मी शेअर करेल खरं ते पुस्तक. तर आता इथे आरती करून घेतो आहे आम्ही आणि नंतर मग आरती झाल्यानंतर आहे ना निवांत आहे ना आम्ही दोघीजणी ना आवरणार आहोत. रुचिकाचं म्हणजे थोडीफार तयारी झालेलीच होती, म्हटलं मग मी नंतर आहे ना निवांत छान असं आहे ना आवरेल आणि मग तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि खरं सांगा मला डेकोरेशन कसं वाटलं तेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता इथे ना मी छान अशी तयारी करून आलेली आहे आणि ना तुमच्याबरोबर मी बोलते पण टीव्हीचा पण आवाज, त्याचबरोबर फटाक्याचा पण आवाज, त्याच्यामुळं आवाज इथं म्यूट केलेला आहे मी. आणि आता इथे मी तुम्हाला सांगत होती की मी इतकी छान इथे तयार होऊन आलेली आहे आणि घामाने ना सगळा काही मेकअप पुसून गेलेला आहे. की इतकं म्हणजे ना आता किती सारखं सारखं मी तेच बोलते, खूप गरम होत होतं. तर आणि इथे ना मी छान असा आहे ना माझ्या हाताने आंबाडा घातलेला होता आणि छान असा गजरा लावलेला होता, कारण की दरवेळेस कसं मला रुचिका गजरा लावून देते आणि म्हणजे म्हणजे स्वतःला लावता येत नाही खरं तर एवढा गजरा असा छान. सो मग आता आज मीच केलं, कारण की ती पण आहे ना तिची तयारी करत होती. आणि मग छान असं आम्ही तयार होऊन आहे ना खाली गेलो फटाके वाजवायला, कारण की लक्ष्मीपूजन झालं ना की एक का होईना आहे ना लड आम्ही वाजवतो. आणि रुचिकाची तयारी इथे मी दाखवते.
थांब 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 थांब, परत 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 वन्स मोर. वरती बघ वरती.
तर कसा वाटला रुचिकाचा ड्रेस नक्की सांगा, मला तर इतका आवडला आहे ना तिचा ड्रेस, खूप छान दिसत होती.
ए आदू इकडो,
तर चला आता इथे चाललं आहे फटाके, म्हणजे थोडेफार जास्त काही वाजवणार नाही आहेत.
तू गाड्या बघत जा ना.
काय शॉट आणि एखादी लड आणि ह्या पोरांचं कसं चक्री वगैरे पाऊस असं ना त्यांचं आहे ना असतं, म्हणजे त्यांना आवडतात ते, तर तेवढेच आहे ना वाजवणार आहोत. त्याचबरोबर आहे ना यांनी ह्यावेळेस आहे ना एक नवीन फटाका आणला होता, म्हणजे पिकॉकचा. ते पिकॉक म्हणजे जसं मोराचा पंख जसं असतं ना त्या टाईपमध्ये ना तो फटाका होता, बघू शकता या पद्धतीने, तर तसा पेटणारा होता तो. तर ठीक होता, म्हणजे असं काही एवढं असं छान नव्हतं. मग नंतरून आहे ना मी सगळे छान असे ना काय शॉट वगैरे वाजवले.
खली काय रुचिका?
खल्लीवाला फटाका आहे तो.
तर चला मंडळी, कसा वाटला हा दिवाळी स्पेशल ब्लॉग नक्की मला कमेंट्स करून सांगा. डेकोरेशन, पूजा सगळं काही आहे ना मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय. आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि काही छानसे असे फोटो मी तुमच्याबरोबर शेअर करते, तेही कसे वाटले नक्की सांगा.